नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi नाईनच्या news and views बुलेटिनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या बुलेटिनच्या माध्यमातून आपण महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत असतो आणि आजची आपली पहिली बातमी आहे नागपूर हिंसाचार संदर्भात. नागपुरात सोमवारी रात्री उसळलेल्या दंगलीच्या तपासात मोठा खुलासा झालाय. शहरात हिंसा भडकवण्यासाठी ज्या सोशल मीडिया अकाउंटचा वापर करण्यात आला ते बांगलादेशातून चालवलं जात असल्याची माहिती समोर आली आहे. या भडकाऊ पोस्ट नागरिकांमध्ये तणाव निर्माण करण्यासाठी मुद्दाम पसरवल्या गेल्या होत्या. नागपूर शहर पोलीस आणि गुप्तचर विभाग या प्रकरणाची सखोल चौकशी करत असून हिंसा भडकवणाऱ्या सोशल मीडिया अकाउंट्सवर विशेष लक्ष ठेवलं जात आहे. या संदर्भात चार गुन्हे दाखल करण्यात आले असून संबंधित अकाउंटची कसून तपासणी सुरू आहे. अनेक व्हॉट्सअप ग्रुप आणि फेसबुक अकाउंट्सवरून एकाच समुदायाविरोधात भडकाऊ पोस्ट आणि अफवा पसरवल्या गेल्या. नागपूर पोलिसांच्या सायबर शाखेने या संदर्भात तपास केला असता एका फेसबुक अकाउंटवरून अत्यंत आक्षेपार्ह आणि भडकाऊ पोस्ट करण्यात आल्याचं आढळलं. या अकाउंटचा तपास केला असता ते बांगलादेशातून नियंत्रित केलं जात असल्याचं स्पष्ट झालंय. या हिंसाचारामागे आंतरराष्ट्रीय कट असण्याची शक्यता आता तपासली जातीये. यानंतरची बातमी आहे बीडमधून. गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील हाणामारीचे व्हिडिओ हे सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसताय. त्यातच परीक्षांचा काळ सुरू असताना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दोन एप्रिलपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले. मस्साजोग खून प्रकरणात दबाव आल्यानंतर आणि मागणी जोर धरू लागल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर सुद्धा वाद शमण्याची चिन्ह नाहीयेत. जिल्ह्यातून विविध पक्ष संघटनांच्या वतीने विविध मागण्यांसाठी अनेक प्रकारची निदर्शनं, आंदोलनं, उपोषण, मोर्चे काढले जाण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात परीक्षांचा काळ सुरू असून यामुळे अचानक घडणाऱ्या घटना आणि किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जमावबंदी आदेश लागू करणं अत्यंत आवश्यक आहे, असं स्पष्ट मत जिल्हा प्रशासनाने व्यक्त केलंय. यानंतरची बातमी आहे, महागाईने होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना आता टोल दरवाढीचाही फटका बसणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना एक एप्रिलपासून टोल दरवाढीचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. त्यामुळे मुंबई पुणे प्रवास करणाऱ्यांना अधिक पैसे खर्च करावे लागतील. येत्या एक एप्रिलपासून पुणे मुंबई महामार्गाच्या टोलमध्ये तीन टक्क्यांनी वाढ होणार असल्याचा निर्णय सरकारने घेतलाय.
यानुसार आता मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्गावरून प्रवास करणाऱ्या चारचाकी वाहनांच्या एकेरी प्रवासासाठी अतिरिक्त पाच रुपये मोजावे लागणार आहेत. परतीच्या प्रवासासाठी दहा रुपये मोजावे लागणार आहेत. इतर श्रेणीतील वाहनांसाठी पंधरा ते वीस रुपयांपर्यंतच्या टोल दरवाढीचा निर्णय सरकारने घेतलाय. येत्या एक एप्रिलपासून प्रत्येक टोल नाक्यावर फास्टॅग लावणं अनिवार्य असणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने हा निर्णय घेतलाय. जर तुम्ही रोख, कार्ड किंवा युपीआयद्वारे टोल भरला तर तुम्हाला टोलचे पैसे डबल भरावे लागतील. टोलची प्रक्रिया अधिक कार्यक्षम करण्यासाठी आणि टोलवरील लागणारा वेळ आणि फास्टॅगचा गोंधळ टाळण्यासाठी प्रत्येक वाहनांना फास्टॅग लावणं अनिवार्य करण्यात आलंय. यानंतरची बातमी आहे मुंबईकरांसाठी. मेट्रो स्थानकातून उतरल्यानंतर थेट आपल्या इमारतीत, खरेदीसाठी मॉलमध्ये किंवा शाळा महाविद्यालयात, कार्यालयात पोहोचणं आता शक्य होणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मल्टी मॉडल इंटिग्रेशन अंतर्गत खाजगी सार्वजनिक सहभागातून मेट्रो स्थानकांच्या आसपासची महत्त्वाची ठिकाणं थेट मेट्रो स्थानकांना पादचारी पुलाशी जोडण्याचा निर्णय घेतलाय. मेट्रोच्या या प्रयत्नानुसार प्रायोगिक तत्वावर असा पहिला पादचारी पूल नुकताच सेवेत दाखल झालाय. दहिसर गुंदवली मेट्रो सात मार्गिकेतील बोरिवलीतील देवीपाडा मेट्रो स्थानक ते ओबेरॉय स्काय सिटी मॉल दरम्यान पादचारी पूल बांधण्यात आला असून हा मॉल आणि पूल नागरिकांसाठी खुला झालाय. बोरिवलीतील ओबेरॉय स्काय सिटी मॉल थेट जवळच असलेल्या मेट्रो सात मार्गिकेतील देवीपाडा मेट्रो स्थानकाशी जोडण्यासाठी ओबेरॉय रिअल्टीने एम एम आर डी एकडे प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार प्रस्तावास मान्यता देऊन ओबेरॉय स्काय सिटी मॉल आणि देवीपाडा मेट्रो स्थानक दरम्यान पादचारी पूल बांधण्यात आलाय. यानंतरची बातमी आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरची. जगातील अनेक देशांमध्ये सध्या संघर्ष सुरू आहे. काही देशांमध्ये इतर देशांशी युद्ध सुरू आहे, तर अनेक देशांमध्ये अंतर्गत संघर्ष पाहायला मिळतोय. अशा स्थितीत सत्ता उलथवून टाकण्याची स्थिती आता आणखी एका मुस्लिम देशात दिसून येते आणि तो देश आहे तुर्की, जिथे खलिफा अध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगन आहेत आणि तुर्कीचे हजारो लोक सध्या देशाचे नेते रेसेप तय्यिप एर्दोगन यांच्या विरोधात रस्त्यावर उतरलेत. देशातील परिस्थिती आता इतकी बिघडली आहे की तुर्की प्रशासनाने पुढील चार दिवस देशात कोणत्याही प्रकारच्या निदर्शनांवर बंदी घातली आहे. तुर्तास या बातमीपत्रात इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपण न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनच्या माध्यमातून घेणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.